नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. दुग्ध व्यवसाय करत असताना मग दुग्ध व्यवसायासाठी आपल्याजवळ गाई असो वा म्हशी असो, तर आपल्या गाई म्हशीच्या दुधातील फॅटचे जे प्रमाण असते ते जेवढे जास्त राहील तेवढा जास्त भाव आपल्या जनावराच्या दुधाला मिळेल आणि आपला दुग्ध व्यवसाय जो आहे तो फायद्याचा ठरेल. पण बरेचदा काय होते की आपण जनावरांच्या सर्व गरजा पूर्ण करून त्याला कॉन्सन्ट्रेट देऊन, त्याला मिनरल मिक्सचर देऊन, त्याची डिवर्मिंग वेळोवेळी करून, त्याला आपण एक्स्ट्रा फीड देऊन, सगळं काही करून सुद्धा जनावराच्या दुधातील फॅट आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही. तर यामागचे काय कारण असू शकते? आणि आपण फॅट वाढवण्यासाठी बरेच औषधे सुद्धा देतो, पण तरीही त्याचा आपल्याला फारसा उपयोग झालेला दिसून येत नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे की आपण कोणतेही फॅट वाढवण्यासाठी अतिरिक्त औषध जनावराला न देता जनावराच्या दुधातील फॅट हे कशा प्रकारे आपल्याला वाढवता येईल आणि त्याचा सोपा उपाय काय आहे, त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, या विषयावर आजचा व्हिडिओ आपला होणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर गाई म्हशीच्या दुधातील फॅट वाढवण्यासाठी आपल्याला अतिरिक्त औषधे किंवा देण्याची गरज नाही किंवा अतिरिक्त खर्च करण्याची गरज नाही, तर गरज आहे आपल्याला योग्य ती मॅनेजमेंट करण्याची. तर त्यासाठी आपण नेमकं काय करायला पाहिजे? तर सगळ्यात अगोदर दर तीन ते चार महिन्यातून आपण आपल्या जनावरांना, गाई म्हशींना जंताचे औषध द्यायला पाहिजे. तर ज्याबरोबर आपण जनावराच्या पोटातील जंताचा नायनाट करतो, त्याचप्रमाणे जे शरीराच्या बाहेर म्हणजे बाह्य परजीवी जे असतात त्यांचा सुद्धा नायनाट करणे आपल्याला खूप गरजेचे असते. म्हणून जंतनाशक करता वेळेस आपण जे इंटरनल एक्सटर्नल पॅरासाइट आहेत ते दोन्हीही मरतील याची काळजी घ्यावी. आणि याचबरोबर आपल्याला दुसऱ्या मॅनेजमेंटच्या ज्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे आहे ते गोष्टी म्हणजे जनावराचे खाणेपिणे.
तर जनावराच्या खाण्यापिण्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर तर आपण जंताचे औषध दिल्यानंतर आठ ते दहा दिवस आपण त्या जनावराला लिव्हर टॉनिक देणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे जनावराची भूक कायम राहील. भूक कायम राहील म्हणजेच जनावर व्यवस्थित खाईल आणि त्यापासून दूध निर्मिती जास्त प्रमाणात होईल. तर याचबरोबर आपण जनावराला निव्वळ कोरडा चारा किंवा निव्वळ हिरवा चारा अशा प्रकारे न देता आपण अर्धा अर्धा जो कोरडा चारा असतो किंवा वाळलेला चारा असतो आणि अर्धा हिरवा चारा, तर याचे मिश्रण करून देणे आपल्याला खूप गरजेचे आहे. आपण जर फक्त हिरवाच चारा खाऊ घातला तरी चालणार नाही किंवा आपण फक्त वाळलेलाच चारा खाऊ घातला तरी चालणार नाही. तर योग्य प्रमाणात आपल्याला हिरव्या आणि सुक्या चाऱ्याचे मिश्रण करून जनावराला खाऊ घालणे खूप गरजेचे आहे. याचबरोबर पाण्याची जी गरज असते जनावराची, याकडे सुद्धा लक्ष देणे खूप गरजेचे आहे. तर जे दुधाळ जनावरे असतात त्यांना रोज जवळपास शंभर ते दीडशे लिटर स्वच्छ पिण्याच्या पाण्याची चोवीस तास सोय उपलब्ध असायला पाहिजे. कारण एका जनावराची एका दिवसची रिक्वायरमेंट ही शंभर ते एकशे चाळीस लिटरपर्यंतची असू शकते. कारण की जे शुष्क खाद्य आपण जनावराला देतो तर ते प्रत्येक किलो खाद्यामागे जनावराला ते खाद्य पचवण्यासाठी पाच लिटर पाण्याची गरज पडते. त्याचप्रमाणे एक लिटर एक लिटर दूध निर्मितीसाठी म्हणजे जनावराच्या शरीरामध्ये जर एक लिटर दूध तयार होत असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला पाच लिटर पाण्याची गरज पडते. म्हणून आपल्या जनावरांना आपण दोन्ही कारणामुळे पाण्याची मुबलक व्यवस्था करून देणे खूप गरजेचे आहे आणि पाणी स्वच्छ आणि ताजे पाणी असावे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये काहीही कसलाही प्रॉब्लेम पाहायला मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ही आहे की आपण काय करतो की ज्यावेळेस जनावराचे दूध काढतो तर त्यावेळेस आपण अगोदर पाना येण्यासाठी, पाना सोडण्यासाठी वासराला सोडतो आणि वासराला पाच मिनिट पिल्यानंतर आपण वासराला बांधून घेतो आणि दूध काढतो आणि शेवटचे दूध आहे ते स्तनामध्ये शिल्लक ठेवतो आणि पुन्हा वासराला मग प्यायला सोडून देतो. तर हे करणे चुकीचे आहे. यामुळे आपल्या जनावराच्या दुधातील फॅटचे जे प्रमाण आहे ते कमी होण्याचे खरे कारण हेच आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, कारण दूध जे आहे ते तीन भागामध्ये वाटलेले जाते, त्याची विभागणी केली जाते, जसे की पहिले दूध, मधातले दूध आणि शेवटचे दूध. तर पहिल्या दुधामध्ये फक्त एक ते दीड टक्के फॅट असू शकते, तर शेवटच्या दुधामध्ये जवळपास आठ ते नऊ टक्क्यापर्यंत फॅट असते. म्हणून कधीही अशी चूक करू नका. शेवटचे जे दूध आहे ते सगळे दूध आपण काढून घ्यायला पाहिजे. वासराला मधातले किंवा सुरुवातीचे दूध पिऊ द्यायला पाहिजे आणि शेवटचे दूध पूर्णपणे आपण काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्या जनावराच्या जे दुधातील फॅटचे प्रमाण आहे ते आठ ते नऊ टक्क्यापर्यंत राहील. म्हणजे शेवटच्या दुधामध्ये सगळ्यात जास्त फॅट असते हे आपल्याला माहीत असायला हवे आणि त्यामुळेच दुधातील फॅटचे प्रमाण वाढते. तर हे या गोष्टींकडे जर आपण विशेष लक्ष दिले तर आपल्या जनावरातील दुधाच्या फॅटमध्ये आपल्याला कमतरता पाहायला मिळणार नाही किंवा आपल्याला अतिरिक्त कोणतेही औषध न देता आपल्या जनावराच्या दुधातील फॅट अशा प्रकारे वाढवता येईल. धन्यवाद.